निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार मित्र. आज आपण पाहूया की हाडं मजबूत करण्यासाठी, सांधे मजबूत होण्यासाठी, तसंच तुमच्या शरीराचा संपूर्ण स्टॅमिना वाढवण्यासाठी, तसंच जर हातापायाला मुंग्या येत असतील, अशक्तपणा वाटत असेल तर त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आणि हातापायाच्या मुंग्या कायमच्या बंद करण्यासाठी काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. आता कसं आहे की हाडं जर धडधाकट असतील तर ते मजबूत असतील तर शरीराची स्टॅमिना मजबूत राहतो, शरीर मजबूत राहतं तुमचं. नाहीतर काही तक्रारी असे राहतात की हाडं सांधे वाजायला सुरुवात होतात, कटकट सांधे वाजायला सुरू होतात, हातापायांना वेदना यायला सुरू होतात, मुंग्या यायला सुरू होतात आणि वय जसं वाढेल तसं तर हे प्रमाण जास्त वाढायला लागतं. तर ही सिक्वेन्स, ही जी पद्धत आहे ही प्रत्येकासाठी यायला पाहिजे असं नाही आणि आयुष्यात लवकर तरी नाहीच यायला पाहिजे. म्हणून यासाठी काय काळजी घेतली पाहिजे की यासाठी जी काळजी घ्यायची आहे त्याच्यामध्ये तुम्ही अपुरी विश्रांती नाही घेतली पाहिजे. तुम्हाला जी सफिशियंट झोप मिळणार पाहिजे तशी झोप घेतली पाहिजे. तुम्ही अतिशय जास्त पण विश्रांती नाही घेतली पाहिजे. काही जणांना कसं असतं, खायचं आणि पडून राहायचं, व थोडंसं काहीतरी हालचाल करतात, खायचं आणि पडून राहायचं, गले लठ्ठ होतात, मोठे होतात, लठ्ठपणा येतो त्यांना. तसं पण नाही झालं पाहिजे. आणि अतिशय कामात अतिशय दगदग, अतिशय तकतक आणि नुसतं वाळून चाललंय किंवा जरी प्रकृती बरी असली तरी पण झोप 5 तास, 4 तास, 3 काहीच इतकं कमी असं पण नाही केलं पाहिजे. तसंच लाईफस्टाईल जी आहे तुमची दैनंदिनी, ही दैनंदिनी पण चांगल्या प्रकारे सकाळी 6 ते संध्याकाळी 10 हा जो वर्किंग पिरियड आहे, कामाचा वेळ आहे, याच्यामध्ये काम केलं पाहिजे. सकाळचा नाश्ता किंवा चांगल्या प्रकारे थोडासा घेतला पाहिजे, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण आणि आपल्या कामाच्या ज्या वेळ आहे त्याच्यामध्ये व्यायामाचा नियमितपणानं सराव केला पाहिजे, प्रॅक्टिस केली पाहिजे, मानसिकता चांगल्या प्रकारे ठेवली पाहिजे आणि हे लाईफस्टाईल चांगल्या प्रकारे आरोग्यदायी लाईफस्टाईल सांभाळली पाहिजे. तसंच आता आहार आहे, आहाराकडं पण चांगलं लक्ष दिलं पाहिजे. जो आरोग्यासाठी आरोग्यदायी आहार म्हणतो आपण, विशेषतः शाकाहारी आहार, आणि दुसरा म्हणजे आपण काय म्हणतो, निसर्गातून आलेला ताजा फ्रेश आहार, असा आहार जर चांगल्या प्रकारे आपण घेतला नियमितपणानं तर त्याचाही फायदा होतो. एनर्जी तुमची कमी नाही होणार. जर एनर्जी कमी होऊ लागली तर तुम्हाला थकवा जास्त जाणवणार. म्हणून एनर्जी कमी नाही नसले होऊ द्यायची तर 3 वेळेला थोडं थोडं खाल्लं पाहिजे. म्हणून योग्य आहाराचं जे महत्त्व आहे, आपण नेहमी म्हणतो आरोग्यासाठी आहाराचं महत्त्व जवळजवळ 75 ते 80% हा एकच घटक आहे. जेवढा चांगल्या प्रकारे योग्य आहार तुम्ही घ्याल, तुमची तब्येत किंवा प्रकृती चांगली राहण्यासाठी अतिशय चांगला मदत होतो.
आता याच्यामध्ये आहार जर इतका महत्त्वाचा आहे तर मग काय काय खाल्लं पाहिजे, ज्याच्यामुळे काय होईल की हाडं पण मजबूत होतील, सांधे पण मजबूत होतील, स्टॅमिना पण वाढेल, हातापायाला याच्या मुंग्या पण कमी होतील, थकवा येणार नाही, वेदना जाणवणार नाही. यासाठी काय आहे की सगळ्यात पहिलं महत्त्वाचं जे आहे ते फळे आणि फळभाज्या, पालेभाज्या या फ्रेश निसर्गातल्या आलेल्या त्या वापरल्या पाहिजेत. सकाळच्यामध्ये, दुपारच्या, संध्याकाळच्या या खाण्यामध्ये यांचा थोडा थोडा तरी समावेश पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. वेगवेगळ्या प्रकारची, ज्याला आपण व्हरायटी म्हणतो, विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम झाला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी हे खाण्यात आलं पाहिजे. एक पहिला पॉईंट त्याच्यातला महत्त्वाचा. त्याला जोडून दूध आणि दुधाचे पदार्थ तुमच्या वयाप्रमाणे थोडे थोडेसे प्रमाणामध्ये घेतले पाहिजेत. वय जर जास्त झालेलं असेल तर ताक हे सगळ्यात चांगलं आहे. दुधाचा पदार्थ म्हणजे ताक, लोणी काढून घेतलेलं ताक जास्त, तेच त्याच्यामध्ये कॅल्शियम पण भरपूर असतात आणि त्याच्यामुळं कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराईड वाढणार नाही, चरबी वाढणार नाही, त्याच्यामुळे वजन पण वाढणार नाही. म्हणून दही पण ते वरचं साय नसली पाहिजे. दही किंवा ताक म्हणजे आंबवलेले पदार्थ जे असतात ते पण चांगले असतात. कुठलेही दुसरे आंबवलेले पदार्थ हे प्रीबायोटिक, प्रोबायोटिकचं काम करतात. ते आतडे चांगले आरोग्य ठेवण्यासाठी मदत करतात आतड्यांचं, आणि पोट साफ व्हायला पण त्यामुळे मदत होते. तर अशा प्रकारचा आहार घेतला पाहिजे. नियमितपणानं एखाद दुसरी केळी तरी तुमच्या खाण्यामध्ये दिवसभरात आली पाहिजे. तसंच तूप चांगल्या प्रकारचं, चांगल्या क्वालिटीचं हे तूप 1-2 चमचे दररोजच्या आहारामध्ये तुमच्या आलं पाहिजे, घेतलं पाहिजे नियमितपणानं. तसंच ओट्स ज्यांना मिळतात, घेतात आणि सोपं आहे, काही एवढं अवघड नाही. ओट्स तुम्ही सकाळी थोडेसे भिजवून घेतलात, हाय प्रोटीनचं कंटेंट आहे, खूप अतिशय जास्त प्रोटीन असतात त्याच्यामध्ये आणि करायची एवढी सोपी पद्धत आहे. फक्त घ्यायचं पाण्यामध्ये थोडं गरम पाणी थोडं टाकायचं, हलवायचं, त्याला ढवळायचं आणि खायचं. लहान लेकरं ते मॅगी कसं करतात त्या एवढ्या शरीरासाठी चांगल्या नाहीत, पण हे ओट्स खूप चांगले आहेत. याच्यात साधे ओट्स पण मिळतात, मसाला ओट्स पण मिळतात. तर तुम्ही हे पण घेऊन ते चांगल्या प्रकारे खाऊ शकता. याचा खूप चांगला फायदा होतो. कारण जेव्हा आपण प्रोटीनयुक्त आहार कोणताही म्हणतो, आपण दुसरा काय म्हणतो, द्विदल आहार, सगळ्या प्रकारच्या डाळी किंवा जे जे द्विदल असतात त्याच्यामध्ये प्रोटीन्स हे चांगल्या प्रकारे असतात. अंड्यामध्ये प्रोटीन चांगले असतात. म्हणजे प्रोटीननं काय होतं, स्नायू मजबूत होतात आणि स्नायू जर मजबूत झाले तर ते सांध्यावर लोड येऊ देत नाहीत. मग सांधे दुखायचा प्रश्न आहे, सांधे कटकट वाजणार नाहीत किंवा दुखणार पण नाहीत. तसंच स्नायू मजबूत झाले तर हाडांना पण तो सपोर्ट मिळतो, हाडं पण मजबूत होतात. म्हणून सांधे मजबूत होणं आधी हाडासाठी आणि सांध्यासाठी अगोदर स्नायू मजबूत होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तसंच खाण्यामध्ये याच्यासोबतच ड्रायफ्रुट्स थोडं थोडं काय प्रमाण असेल ना, त्यात बदाम याला थोडंसं महत्त्व आहे. तसंच खजूर जे असते, ज्याला आपण पेंड खजूर पण म्हणतो, डेट्स, याचा पण थोडा थोडा समावेश केला पाहिजे. आता बरेच जण काय म्हणतात, डॉक्टर तुम्ही एवढी नावं सगळी सांगता, अहो सामान्य माणसाला, गोरगरीब माणसाला कशाला हे मिळेल असं?
आणि जेव्हा पेशंट मला असं म्हणतात तेव्हा मी ते बोलताना पाहतो, त्याचा चेहरा आतून इतका रंगलेला असतो, त्याने गुटखा खात असतो, सुपारी खात असतो, पान खात असतो, सिगारेट किंवा बिडी ओढत असतो. याचा जर खर्च सगळा काढला दिवसाचा, 50 रुपयाच्या पुढून हा कमीत कमी खर्च जात असेल 50-100 रुपये. या रुपयाची तुम्ही जर हे सगळे पदार्थ घेतले, पालेभाज्या फळभाज्या सहित सगळं मिळेल तुम्हाला. हे जर महिन्याचं तुम्ही आणून ठेवलात आणि थोडं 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 वापरलात तर ते नक्कीच पूर्ण होईल. म्हणून घराणं किंवा निगेटिव्ह दोष किंवा हे मिळणार नाही असं नाही, हे मिळू शकतं. हे जे आपण आहार सांगितला याच्यासोबत नियमितपणानं व्यायाम पण करणं अतिशय आवश्यक आहे. थोडाफार का असेना व्यायाम, तुमच्या प्रकृतीप्रमाणे वयाप्रमाणे साजेसा असा व्यायाम, आपण जे म्हणतो 1 तासापर्यंतचा व्यायाम, सगळ्या प्रकारचा व्यायाम त्याच्यामध्ये केला पाहिजे. तसंच मानसिकता पण चांगल्या प्रकारे सांभाळली पाहिजे. कारण कसं आहे, पॉझिटिव्ह विचार जर चांगले विचार असतील, तुम्ही आनंदी असाल, हॅप्पी असाल, काय म्हणतो आपण फील गुड, तुम्हाला जर आतून चांगलं वाटत असेल, बाहेरचे वातावरण तुम्हाला फक्त आनंदी करू शकत नाही, बाहेरच्या वस्तू मटेरियल किंवा मनी हे तुम्हाला आनंदी करू शकत नाही, तुम्हाला ते आतून आलं पाहिजे. हे आनंदाची जी फिलिंग आहे, हे फील गुड फॅक्टर जो आहे आतला, हा तुमच्या स्वभावाप्रमाणे तुमच्या विचारसरणीप्रमाणे तो तुम्हाला जिवंत करता आला पाहिजे, तो वाढवता आला पाहिजे. आणि हा जर फॅक्टर चांगला वाढला त्याचा फायदा काय होईल? त्याचा फायदा म्हणजे तुमच्या शरीरातील जे हार्मोन्स आहेत हे हार्मोन्स एकदम चांगल्या प्रकारे स्राव होतील. हे हार्मोन जर चांगल्या प्रकारे स्राव झाले तर त्याचा फायदा कसा होईल की सगळे अवयव, सगळ्या पेशी, सगळ्या संस्था हे चांगल्या प्रकारे कार्य करायला लागतील, हे चांगल्या प्रकारे तुमच्या शरीराला मदत करतील. म्हणून याचा सगळा फायदा घेतला पाहिजे, म्हणून मानसिकता चांगली ठेवली पाहिजे. तर हे सगळे जे नियम आपण पाहिले हे सगळे नियम पाळूया, हाडं चांगले मजबूत राहतील, सांधे चांगले मजबूत बनतील, स्नायू पण सगळे मजबूत बनतील, ताकद वाढेल तुमची, स्टॅमिना वाढेल तुमचा. आणि असे जे चिल्लर आजार असतात की हातापायाला मुंग्या येणे, हातपाय दुखणे, गळून गेल्यासारखं वाटणे, थकवा आल्यासारखं वाटणे, हे अजिबात होणार नाही. म्हणून हे केलं पाहिजे. आणि काय नाही केलं पाहिजे याच्यामध्ये फक्त आहाराकडं जर सगळ्यात चांगलं लक्ष ठेवलात की साठवलेलं डब्बा बंद, पाकिट बंद, जंक फूड्स, बेकरीचे प्रॉडक्ट्स हे तुम्ही आहारामध्ये नाही घेतले पाहिजे. तेल, तूप किंवा फॅट याचा जास्त वापर आहारामध्ये नाही केला पाहिजे. गोड पदार्थ याचा वापर नाही केला पाहिजे. तेलकट तुपकट पदार्थाचा जास्त वापर नाही केला पाहिजे. मिठाचा सुद्धा प्रमाण कमीत कमी वापरलं पाहिजे. हे तीन पदार्थ, गोड, तेलकट, तुपकट आणि मीठ यांचं प्रमाण तुम्ही आहारामध्ये कमी केलं पाहिजे. म्हणजे काय होईल की वाईट परिणाम याचे होणार नाही. आणि याला जोडून काय करू नये मध्ये व्यायाम बंद करू नये.
व्यायाम हा नियमितपणानंच केला पाहिजे. व्यायाम नियमित केल्याचे फायदे आपण वारंवार सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो. म्हणजे काय होईल? आहार झाला, व्यायाम झाला, पुन्हा मानसिकता झाली, त्याच्यासोबत आपण आपली सगळ्या शरीराची आणि मनाची, म्हणजे शरीराची बाहेरून आणि शरीराच्या आतून सुद्धा, मनाची सुद्धा, बुद्धीची सुद्धा ही स्वच्छता जर चांगली पाळली तर हे काय झालं मग? आहार आला, व्यायाम आला, शांतता, स्वच्छता आणि मानसिकता, हे जे 5 घटक आहेत आपल्या संपूर्ण आरोग्याचे, सर्वांसाठी संपूर्ण आरोग्य मिळवून देणारे हे 5 घटक मी पुन्हा एकदा सांगतो. आहार, व्यायाम, स्वच्छता, शांतता आणि मानसिकता. शांतता वेगळी आहे, मानसिकता वेगळी आहे. तर हे सगळं ठेवणं हे निव्वळ आपल्या स्वतःच्या हातात आहे, तुमच्या स्वतःच्या हातात आहे. तर आपल्या गाडीचा ड्रायव्हर आपण बनलं पाहिजे, तसं आपल्या शरीराचा चालक आणि मालक हे आपण बनलं पाहिजे. म्हणून त्याला पाहिजे तसं बनवण्याकरता आपण हे सगळे नियम पाळले पाहिजे. हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.